नमस्कार मंडळी, स्वागत आहे आपल्या चॅनल विटॉक्सवरती, जिथे आपण बोलतो पैशाबद्दल, आयुष्याबद्दल आणि प्रेरणेबद्दल. तर आजचा ब्लॉग खूप खास असणार आहे. आजचा ब्लॉग हे ब्लॉगिंग हे travelling रिलेटेड असणार आहे. तर आम्ही travelling कुठे करणार आहोत, काय करणार आहोत आणि कुठे जाणार आहोत एक्झॅक्टली आणि काय असणार आहे travelling मध्ये, हे सगळ्या गोष्टी मी तुम्हाला आजच्या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. तर पाहत राहा व्हिडिओ. आज गुरुवार, सकाळी लवकर उठलो, अंघोळ वगैरे केलं, पूजेची तयारी केली, पूजा वगैरे करून घेतलं, मंदिराला जाऊन आलो. त्याच्यानंतर ब्रेकफास्ट वगैरे केलं आणि कामाला बसलो. कामं पूर्ण करून घेतली, मीटिंग वगैरे अटेंड केल्या आणि सगळ्या गोष्टी कामा रिलेटेड करून घेतल्या. आणि त्याच्यानंतर <clears throat> मला travelling ची पण तयारी करायची होती, तर ते पण मी तयारी करून घेतली, जसं की बॅग पॅक करणं वगैरे. आणि त्याच्यानंतर कॅब वगैरे बुक करायचं होतं. पावसाचं वातावरण असल्यामुळं कॅब हे स्केड्यूलच केलं पहिल्यांदा आणि टाईम वगैरे अलोकेट करून ठेवलं. तर या सगळ्या गोष्टी केल्या, बॅग पॅक वगैरे ते पण करून घेतल्या. हे बघू शकता तुम्ही बॅग, एक व्हील्स बॅग आहे आणि एक हँडबॅग आहे आणि त्याच्यानंतर हे लॅपटॉप बॅग आहे. तर ह्या अशा प्रकारे बॅगची वगैरे तयारी करून घेतल्या आणि त्याच्यानंतर Vihaan त्याच्यासोबत खेळतो आहे आता सध्याला. निघालो आम्ही प्रवास करण्यासाठी. आता निघतो आहे आम्ही पुणे स्टेशनला. घरातून पुणे स्टेशनसाठी निघालो आहे. जो कॅब बुक केला होता तो ऐन टायमेला नाही आला, कारण पाऊस येतो आहे आणि तो नेमका ट्रॅफिकमध्ये अडकला, त्यामुळे आम्हाला कॅन्सल करावं लागलं आणि आम्ही ऑटो बुक केलं आणि ऑटोतून आम्ही जातो आहे पुणे स्टेशनला. बघू शकता तुम्ही, आत्ताच प्रवासाला चालू केलं आहे, स्टेशनसाठी निघतो आहे आम्ही. आणि <laughs> बघू शकता इथं ट्रॅफिक नाही आहे, कारण दुपारचा वेळ आहे, 2 वाजले सुमारे, सॉरी 3:30-4 वाजलेले आहेत. आणि बघू शकता इकडे तर काही ठिकाणी ट्रॅफिक आणि काही ठिकाणी गर्दी असं आढळून येतं. आणि इथं बघू शकता तुम्ही थोडंफार गर्दी आहे, पण संध्याकाळच्या वेळेला गर्दी फार असते या एरियामध्ये. आता सायलेंट ट्रॅफिक आहे. आणि मी चाललो आहे solapurला, मी आणि माझी फॅमिली. तर solapurमध्ये काही कामं आहेत आणि त्याचबरोबर आता श्रावण महिने असल्यामुळे आम्हाला देवदर्शनाला जायचं आहे आणि त्याचबरोबर घरामध्ये सत्यनारायणाची पूजा असते, तर त्यासाठी आम्ही solapurला चाललो आहे. <coughs> बघू शकता तुम्ही गर्दी किती आहे, ट्रॅफिक किती आहे. हा शिवाजीनगरचा एरिया आहे. तर इथून हार्डली 10 मिनिटावरती पुणे स्टेशन आहे, पण आम्हाला ट्रॅफिक इथे बघायला मिळालं. आलो आहे पुणे स्टेशनला. तर पुणे स्टेशनला गाडी येऊन थांबली आहे. प्लॅटफॉर्म क्रमांक 5वरती गाडी आली होती, तर आम्हाला गाडी पकडायचं आहे. T3 हे आमचं रिझर्वेशनचा डबा आहे, तर तिथे 66 आणि 62 असं नंबर आहे माझ्या आणि पूजाचं सीट नंबर, तर तिकडे आपल्याला पोचायचं आहे. तर हार्डली एक तास लागला मला घरातून पुणे स्टेशनला येईपर्यंत. आणि नेहमी 5ला ट्रेन येऊन थांबलेली असते. तर बघू शकता, हे ट्रेन आलेली आहे. <clears throat> तर इथून पुढे जायचं आहे आम्हाला आणि D3 या डब्यामध्ये जायचं आहे. तर ट्रेन येऊन थांबली आहे आणि बरोबर 5:50ला ट्रेन निघते. ह्या ट्रेनचं नाव आहे हुतात्मा, हुतात्मा एक्सप्रेस. हे पुणे टू solapur असतो ट्रेन <laughs> रात्रीच्या वेळेला. बघू शकता, पूजा येते. पूजा पाठीमागून येत होती <laughs> बॅग घेऊन. मी Vihaanला घेऊन पुढे येत होतो, कारण D1 आणि D2 डबे मागे पुढे झाले होते, त्याच्यामुळे कन्फ्युजन होता. डिजिटल डिस्प्लेवरती वेगळा दिसत होता आणि इकडे वेगळं वेगळा दिसत होता. त्यामुळे आमची थोडीफार धावपळ झाली, पण शेवटी ट्रेन वेळेवर भेटली. आम्ही 5:35ला स्टेशनला येऊन पोचलो आणि ट्रेन 5:50ला निघाली. Vihaanची मस्ती बघू शकता तुम्ही, Vihaanची मस्ती. पण Vihaan झोपून उठला होता पुणे स्टेशनला येत असताना आणि ट्रॅफिकमुळे त्याचबरोबर गर्दीमुळे त्याची झोप उडाली आणि तो थोडंफार बोर झाला होता. ट्रेन निघाली. हे हडपसरचं एरिया आहे, इथून ट्रेन फास्ट मूव्ह होते solapurसाठी. हे बघू शकता ट्रेन. निसर्गरम्य वातावरण, पावसाचं वातावरण, त्यामुळे खूप मजा आली, खूप धमाल केली आम्ही. Vihaan तर सुरुवातीला तो थोडा अँग्री होता आणि त्याच्यानंतर रडत होता तो, पण नंतर ना थोडं खाऊन पिऊन तो पण एंटरटेन करू लागला. हे बघू शकता, <laughs> निसर्गाचा आनंद घेतोय तो, खूप मजा आली. त्याच्यानंतर थोडं परत झोपून उठला आणि दौंडचं स्टेशन आल्यानंतर थोडंफार गाडी थांबली होती, त्यामुळे तो गरमीमुळे उठला. उठल्यानंतर त्याला काही मित्र दिसले इकडे मुलांची, तर त्यांच्यासोबत थोडंफार धमाल केला. आणि बघू शकता solapur स्टेशन आलं. 9:30 वाजता बरोबर आम्ही solapur स्टेशनला पोहोचलो आणि <clears throat> बाहेर येईपर्यंत 15-20 मिनटं लागले. खूप गर्दी होती. आता सण असल्यामुळे, लाँग विकेंड असल्यामुळे solapur स्टेशनवरती गर्दी फार होती. बघू शकता solapur स्टेशन. <clears throat> कार आलेलं आहे, बघू शकता कार पिकअप करतात घरात भवानी कार. कारमध्ये सामान वगैरे ठेवलो आणि कारमध्ये बसलो आणि solapurमध्ये पहिला प्रवास सुरू झाला. घरी चाललो आहे solapurला. बरोबर 10 वाजले घरी निघायला. आणि solapurमध्ये आल्यानंतर पावसाने आमचं स्वागत केलं. बारीक पाऊस, मोठा पाऊस असे दोन्हीचा पाऊस होता. आणि हे बघू शकता तुम्ही, हा <clears throat> नवी पेठचा एरिया आहे आणि पुढे गेल्यानंतर स्टँड येतो. तर खूप आवडतं solapur मला, कारण solapurमध्येच माझे 20 वर्षे गेले त्याच्यामुळे, आणि लहानाचा मोठा मी solapurमध्ये झालो, त्यामुळे solapur का आवडतं मला. पुण्यापेक्षा तर मला solapurच खूप आवडतो. हे बघू शकता, ट्राफिक नाही, काय नाही, एकदम छान हा शांत एरिया म्हणजे ST stand. घरी आलो. आई आणि वडिलांना ऑलरेडी माहीत होतं आम्ही येणार आहे म्हणून. आणि Vihaan बघा, Vihaan कधी पण कुठे पण गेल्यानंतर पहिल्यांदा थोडा सरप्राईज होतो, थोडा ॲडजस्ट होतो एन्व्हायरमेंटला आणि मग त्याची धमाल मस्ती चालू करतो. तर अशा पद्धतीने Vihaanसोबत थोडं एन्जॉयमेंट केलं त्याच्या काका काकूंनी आणि त्याचबरोबर त्यांच्या आजी आजोबांनी. त्याच्यानंतर आम्ही रात्री जेवण वगैरे केलं आणि थोडं चहा वगैरे पिऊन आम्ही दिवसभर थकल्यामुळे झोपून गेलो. तर असेच व्हिडिओ बघत राहा. तर कसा वाटला हा व्हिडिओ तुम्ही मला कमेंटच्या माध्यमातून नक्की नक्की सांगा आणि लाईकसुद्धा करा या व्हिडिओला. तर भेटूया आणि पुढचे ब्लॉग solapur related असणार आहेत. धन्यवाद.